एबीपी माझावर तुम्ही पाहत आहात मुंबई पुणे फास्ट. घेऊयात अक्षय भाटकर कडून मुंबईतल्या तीन घडामोडींचा वेगवान आढावा.
दहशतवाद विरोधी पथकांनी काही दिवसांपूर्वी अटक केलेल्या जावेद आणि इक्बाल या दोन तरुणांनी I S आयची अनेक पाळेमुळं उघड केलेली आहेत. जावेद हा दोन हजार सात पासूनच I S आयच्या संपर्कामध्ये होता. I S आयच्या इक्बाल या माणसाला तो दोन हजार सात पासून हवालाच्या मार्फत अर्थसहाय्य करत होता. तर अल्ताफ देखील I S आयच्या अशा एका माणसाच्या संपर्कामध्ये होता. मुंबई महानगरपालिकेने पावसाळ्याची तयारी आतापासूनच सुरू केली आहे. मुंबई महानगरपालिकेने पावसाळ्यामध्ये धोकादायक होणारी सहासष्ट ठिकाणं आता निश्चित केली आहेत. दोन हजार पंधरामध्ये जो तुफान पाऊस झाला त्याच्यानंतर सर्वेक्षण करून मुंबई महानगरपालिकेने ही सहासष्ट ठिकाणं निश्चित केली आहेत. त्याचबरोबर अन्य एकशे एकोणीस ठिकाणं अशी देखील आहेत ज्या ठिकाणी महानगरपालिका तीनशे तेरा पंप बसवणार आहे. गेले तीन दिवस मुंबईचा उकाडा फारच वाढलाय. ढगाळ वातावरण, उन्हाचा कडाका आणि आर्द्रतेमध्ये होणारे चढ उतार अशा तापदायक वातावरणाचा मुंबईकरांना फटका बसतोय. खरं म्हणजे तेहतीस ते चौतीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान असताना देखील मुंबईकरांना प्रचंड घाम फुटतोय आणि येणाऱ्या काही दिवसात हे तापमान असंच राहील असं देखील हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे.
आणि यानंतर घेऊयात पुण्यातल्या घडामोडींचा Top 20 आढावा. तब्बल तेवीस दिवसांनंतर पुणेकरांची कचरा कोंडीतून सुटका होणार आहे. गावातील कचरा डेपो हटवण्यासाठी आंदोलन करणाऱ्या फुरसुंगी आणि उरळीच्या ग्रामस्थांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली. फुरसुंगी आणि उरळीतल्या ग्रामस्थांची मागणी पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक महिन्याची वेळ मागितली. कचऱ्यावरती प्रक्रिया करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतर फुरसुंगी आणि उरळीच्या ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. राज्यातल्या कॅबिनेट मंत्र्यांच्या बंगल्यावरून खंडणीसाठी फोन करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. वाळू ठेकेदाराला दहा लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदमांच्या टायपिस्टला अटक करण्यात आली आहे. महेश सावंत असं अटक करण्यात आलेल्या टायपिस्टचं नाव आहे. महेश सावंतने रामदास कदमांच्या बंगल्यावरून खंडणीसाठी फोन केल्याचं समजतंय. दरम्यान सावंतच्या संभाषणाचं फोन रेकॉर्डिंग हाती लागल्यानंतर आपण स्वतःहून पोलिसांना सांगून कारवाई केल्याचं कदमांनी सांगितलं. राज्यसभेचे खासदार संजय काकडे आणि राज्याचे पणन मंत्री सुभाष देशमुख यांच्या मुला मुलीचं लग्न शाही थाटात पार पडलेलं आहे. म्हाळुंगेच्या बालेवाडी क्रीडा संकुलात झालेल्या या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्र्यांसह राजकारणातील अनेक दिग्गज व्यक्तिमत्व उपस्थित होती. एकीकडे सामुदायिक विवाह सोहळ्याचा पुरस्कार करत अनेक गोरगरिबांची लग्न साधेपणाने लावणाऱ्या सुभाष देशमुखांना मात्र आपल्या मुलाच्या लग्नाचा थाट आवरण्याचा काही मोह झाला मुलाच्या लग्नामध्ये जो काही थाट त्यांनी केलेला आहे तो त्यांना मोह आवरता आला नाही. दरम्यान विवाह सोहळ्यानंतर टीका सुरू होताच काकडे आणि देशमुख परिवारानं राज्यातील गरजू विद्यार्थ्यांसाठी एक कोटींची रक्कम ठेव स्वरूपात मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केली. या रकमेच्या व्याजातून मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्रातील होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली जाईल.
तूर खरेदी करण्यास सरकारने नकार दिलेला असताना पिंपरी चिंचवडमध्ये काही तरुणांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. सोशल मीडियावरती एकत्रित असलेल्या या तरुणांनी भोसरीमध्ये तूरडाळ महोत्सवाचं आयोजन केलं. त्याद्वारे शेतकऱ्यांची तूर थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवली जाते. महत्त्वाचं म्हणजे सरकारने हमी दिलेल्या परसार पन्नास रुपये या दरानंच ही तूर खरेदी केली गेली आहे. ना नफा ना तोटा या पद्धतीनुसार सुरू झालेल्या या महोत्सवाला लोकांचाही चांगला प्रतिसाद होता. भर उन्हाळ्यामध्ये पिंपरी चिंचवडकरांना पाणी कपातीची कुऱ्हाड महानगरपालिकेने त्यांच्यावर टाकलेली आहे, तर दुसरीकडे अशा परिस्थितीतही पालिकेकडून पिण्याच्या पाण्याची नासाडी सुरू आहे. पुण्याचा पिंपरी चिंचवडचा उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होऊ लागलंय असं कारण देत महानगरपालिकेने पिंपरी चिंचवडकरांवरती पाणी कपातीचं संकट आणलंय. पिंपरी चिंचवड भागामध्ये दोन मे पासून दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, तरीही काल रविवारचा दिवस निवडत पालिकेची इमारत धुण्याचं काम जोरदार सुरू होतं. पावसाळा सुरू होण्याआधीच मुंबईचं मुंबईमध्ये गॅस्ट्रोच्या साथीने डोकं वर काढलेलं आहे. जानेवारी ते एप्रिल या कालावधीमध्ये मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये गॅस्ट्रोचे दोन हजार दोनशे ऐंशी रुग्ण आढळलेले आहेत. रस्त्यावरील खाद्यपदार्थ, बर्फ आणि सरबतासाठी वापरले जाणारे दूषित पाणी यामुळे गॅस्ट्रोचे रुग्ण वाढल्याचा अंदाज वर्तवला जातोय. गॅस्ट्रोचे सर्वाधिक रुग्ण कुर्ल्यात आढळलेले आहेत. त्यापाठोपाठ गोवंडी, घाटकोपर, मालाड, बांद्रा या भागांमध्ये या उपनगरांचा देखील यामध्ये क्रमांक आहे. रस्त्यावरच्या खाद्यपदार्थांच्या गाड्यांविरुद्धची मोहीम अधिक तीव्र करावी असे निर्देश मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी दिलेले आहेत. पुलावरून उडी मारून पोहण्याच्या हट्टापायी एक तरुण नदीमध्ये बुडालेला आहे. पुण्यातल्या मावळ तालुक्यातील सांगवडेतील पवना नदीमध्ये नदीपात्रात ही घटना घडलेली आहे. हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात शूट झालेला आहे. शनिवारी सकाळी मुद्दशीर खान आपल्या मित्रांसोबत पवना नदीपात्रामध्ये पोहायला गेला. नदीत पोहत असताना अचानक तो पुलावरती गेला आणि तिथून उडी मारण्याचा प्रयत्न करू लागला. मित्रांनी त्याला थांबवण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र त्यांना न जुमानता त्याने उडी मारली आणि हीच उडी त्याच्या जीवावर बेतली. पुलावरून त्याने उडी मारली, मात्र मध्येच त्याला दम लागला आणि तो किनाऱ्यापर्यंत पोहोचू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून मृत्यू झाला. पालघर जिल्ह्यामध्ये सुरेश पुजारीची टोळी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याची माहिती मिळतेय. नालासोपारा पश्चिमेकडील गॅलेक्सी हॉटेलमध्ये खंडणीच्या कारणातून गोळीबार झाला. एक व्यक्ती दुपारच्या सुमारास चेहऱ्यावरती रुमाल बांधून या हॉटेलमध्ये शिरला आणि त्याने काउंटरवरती बसलेल्या व्यक्तीवर गोळी झाडली. गोळी झाडल्यानंतर सुरेश पुजारी नावाची चिठ्ठी टाकून तो काही वेळातच फरार झाला. गोळीबारामध्ये जखमी झालेल्या कर्मचाऱ्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. मात्र शहरामध्ये अशा प्रकारच्या घटना सर्रासपणे होत असताना पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न उपस्थित केले जातात.
इमान अहमद या जगातील सर्वात लठ्ठ महिलेनंतर मुंबईतल्या सैफी रुग्णालयामध्ये आता गुजरातमधली तीन मुलं दाखल झालेली आहेत. बेरिट्रिक सर्जन डॉक्टर लकडावाला यांनी तीनही मुलांवरती शस्त्रक्रिया करणार असल्याचं सांगितलंय. गुजरातच्या नंदावना कुटुंबातले ही तीनही मुलं एका शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यांच्या उपचारासाठी डॉक्टर लकडावाला यांनी मदतीचा हात पुढे केलाय. तीनही मुलांमध्ये दोन बहिणी आणि त्यांच्या एका भावाचा समावेश आहे. त्यापैकी सात वर्ष वय असणाऱ्या योगिताचं वजन पंचेचाळीस किलो आहे. पाच वर्षांच्या अहिशाचं वजन अडुसष्ट किलो आहे, तर तीन वर्षांच्या भावाचं वजन हे पंचवीस किलो इतकं आहे. मुंबई ट्रॅफिकला आळा बसवण्यासाठी आता मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या ताब्यामध्ये पोर्टेबल सिग्नल्स आलेले आहेत. हे सिग्नल्स एका जागेवरून दुसऱ्या जागी सहजपणे नेता येऊ शकतील. मेट्रोची सुरू असलेली कामं, वाहनांची गर्दी, शिवाय महिन्याभरावरती येणारा पावसाळा यामुळे अनेक ठिकाणी रस्ते जाम होण्याची शक्यता आहे. अशावेळी हे पोर्टेबल सिग्नल्स वाहतूक पोलिसांसाठी मदतीचे ठरतील. मुंबईतल्या रस्त्यांचं जाळं काही हजार किलोमीटर इतकं आहे, तरी एक हजार दोनशे इतकीच सिग्नल्स सध्या मुंबईत अस्तित्वात आहेत. मुंबई आधी अशा प्रकारे पोर्टेबल सिग्नलचा वापर चेन्नई शहरात करण्यात आला होता. अंबरनाथमध्ये कला महोत्सवाची मोठ्या जल्लोषात सांगता झालेली आहे. शेवटच्या दिवशी हिंदी चित्रपट संगीतातील नावाजलेली जोडी सलीम सुलेमान यांनी आपली कला सादर केली. या जोडीच्या एकापेक्षा एक लोकप्रिय गाण्यांच्या तालावर अंबरनाथची तरुणाई अक्षरशः बेभान होऊन नाचली. अंबरनाथकरांनी देखील या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत शेवटच्या दिवशी मोठी गर्दी केली. पुढील वर्षी हा कार्यक्रम फेब्रुवारी महिन्यात होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. मुंबईकरांकडून मोठ्या प्रमाणात कर वसुली केली जाते, पण त्याच तुलनेत त्यांना आजही हव्या त्या सोयी मिळत नाहीयेत. मुंबईमध्ये उदयोन्मुख खेळाडू तयार व्हावेत म्हणून पाच करोड खर्च करून क्रीज क्रीडा संकुल बांधण्यात आलेला आहे. मात्र या क्रीडा संकुलाचा खेळाडूंना कितपत फायदा होतोय हा प्रश्नच आहे.
क्रीडा संकुलाचं झालं शौचालय, खेळाडूंऐवजी तयार झाले गर्दुल्ले. हे आहे जोगेश्वरीतलं ओशिवराचं स्वर्गीय मीनाताई ठाकरे मिनी क्रीडा संकुल.
सध्या मी उभा आहे जोगेश्वरीतल्या टँक प्लॉट परिसरात आणि हे माझ्या बाजूचं जे मैदान बघताय त्या मैदानाची दयनीय अवस्था आपण पाहू शकता की इकडे कचऱ्यांचा भला मोठा ढीग लागलेला आहे. लहान मुलं इकडे खेळत आहेत, गर्दुल्ले आहेत, त्यांचा देखील इकडे अड्डा बनलेला आहे. दुसरीकडे बघू शकता आपण इकडे झोपडी वसलेली आहे, अनेक झोपड्यांचं वसन आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. अनेक आजूबाजूला गाड्या पार्किंग केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
स्थानिकांच्या मागणीनंतर दोन हजार नऊ साली या क्रीडा संकुलाला स्थायी समितीची मंजुरी मिळाली. दोन हजार तेरा साली क्रीडा संकुलाचं बांधकाम पूर्ण झालं. तब्बल पाच कोटी खर्च झाले. पहा कुठे गेले पाच कोटी.
आज ह्या क्रीडा संकुलाचा वापर आहे तो सर्रासपणे शौचालयासाठी केला जातो. आपण पाहू शकतो इकडे दारूच्या बॉटल्स देखील पडलेल्या आहेत. अनेक चर्सी लोक इकडे आपल्याला बसलेली पाहायला मिळतात. अनेक जुगाराचे डाव देखील इकडे रंगताना आपल्याला पाहायला मिळतात.
उदयोन्मुख खेळाडू तयार व्हावे यासाठी पालिकेनं व्यायामशाळा, रंगमंच, badminton court, carrom room, table tennis court उभा केला, पण यापैकी एकही खेळाच्या सामानाला स्पर्श करण्याचं भाग्य कुणालाही लाभलं नाही.
एक जमाना होता इथे भरपूर लोक यायचे, असे सांगायचे असं होणार, तसं होणार, तसं होणार. न्यूजवाले पण खूप आले की असं झालंय, खूप प्रगती झाली. बघा अशी प्रगती दिसून येते बघा. बाहेरचे लोक चोर चोकार आहेत, गांजा चरा हे सर्व चालतच आहे, ते तर कोण बंद पण नाही करत आहे, उलट आणि त्यांना प्रोत्साहन देत आहे. कोणाला कंप्लेंट टाकली तर बोलते काम होईल, काम होईल, पण काम काय होत नाही.
आज तुम्ही पाहत असाल इथे इतके मुलं आहेत, तर हे ह्यातनंच काहीतरी एखादं भविष्य एखादा खेळाडू आपला घडू शकतो, पण तो नाही घडत आहे. का? कारण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे. आज जर प्रशासनाने उत्तम काम केलं असतं, या ज्या या गोष्टीवरती लक्ष जर दिलं असतं तर आज एक उत्तम इमारत आणि उत्तम पटांगण आणि ह्या माध्यमातून एक उत्तम खेळाडू आपल्याला प्राप्त झाले असते.
मीनाताई ठाकरे यांच्या नावाने उभ्या राहिलेल्या या क्रीडा संकुलाची ही अवस्था शिवसेनेच्या सत्ता असलेल्या पालिकेत झाली.
या प्रश्नावर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण बदलीचं कारण आणि दुसरं म्हणजे टोलवाटोलवीची उत्तरं देत त्यांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला.
प्रश्न असा आहे की जर सुविधा द्यायच्याच नव्हत्या तर क्रीडा संकुलाच्या उभारणीचा घाट हा फक्त कंत्राटदारांसाठीच घातला का?
क्रीडा संकुलाची अशीच अवस्था राहिली तर मुंबईतून उदयोन्मुख खेळाडू तयार होणार तरी कसे? त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर हे बनवताना जो पाच कोटीचा खर्च आला त्याचा चुराडा केला त्याला जबाबदार कोण? खरं तर मुंबईकरांचा पैसा अक्षरशः पाण्यात गेला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर आता या सर्व प्रश्नाची उत्तरं आहेत ती महानगरपालिकेच्या प्रशासनाला द्यावीच लागेल. कॅमेरा पर्सन अजित कदमसह वैभव परब, ABP MAJHA, Mumbai.